नमस्कार, संविधान न्यूजच्या मी होणार नगरसेवक या विशेष चर्चासत्रात मी नैना सनांसे आपलं स्वागत करते. नाशिक महानगरपालिकेची निवडणूक रणधुमाळी पाहायला मिळते सगळ्यांना आणि याच निवडणूक रणधुमाळीमध्ये आपलं नशीब आजमावतायत प्रभाग क्रमांक 22 ड मधून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अन्सार नसीर शेख. अन्सार नसीर शेख आज प्रभाग क्रमांक 22 ड मध्ये केंद्रबिंदू बनले हे आमच्या सर्वेक्षणातून देखील स्पष्ट झालेलं आहे. मोठमोठ्या दिग्गजांचं राजकीय नशीब कुठेतरी या प्रभागात आणि अन्सार शेख यांच्या लढतीमध्ये गुंतलेलं दिसतं आणि म्हणूनच इतका दबाव आणि दुष्प्रचार होत असतानाही ते आपल्या जनतेचा सेवक होण्याच्या मतावर ठाम आहेत आणि त्यासाठीच ते आज आपल्यासोबत संविधान न्यूजच्या व्यासपीठावर उपस्थित आहेत. नमस्कार.
नमस्कार ताई.
तर सगळ्यात आधी चर्चेला सुरुवात करण्याआधी आपण त्यांच्याबद्दल आणि प्रभागाबद्दल जाणून घेऊया. अन्सार शेख, थोडक्यात तुम्ही तुमचा परिचय द्या आणि का तुम्हाला नगरसेवक व्हावंसं वाटतंय हे आम्हाला सांगा.
माझं नाव अन्सार नसीर शेख आहे. राहणारा मी vihitgaon आणि एक सर्वसाधारण कुटुंबातला मुलगा असून लहानपणापासूनच मला लोकसेवेची आवड आहे. जनतेत जाणं, लोकांमध्ये राहणं, लोकांची मदत करणं आणि अन्य अशा भरपूर गोष्टी मला ते आवडतात. त्यामुळे मी नगरसेवक हो अशी माझी इच्छा आहे.
तर तुमची इच्छा आहे की तुम्ही नगरसेवक व्हावा आणि प्रभागातील लोकांची तुम्ही काहीतरी त्यांच्या तुम्ही देणं लागतायत समाजाचं, म्हणून तुम्हाला नगरसेवक व्हायचंय. तर ही झाली तुमची ओळख, पण प्रभागाबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
प्रभागाबद्दल, प्रभाग आमचा खूप म्हणजे मोठा प्रभाग आहे. शहरी भाग पण आहे, ग्रामीण भाग पण आहे आणि सर्व जाती धर्माचे लोक आमच्या प्रभागात राहतात.
ज्या पद्धतीने आता सध्या दबाव तंत्राचा उपयोग केला जातोय, दुष्प्रचार होतोय, तर या सगळ्यामध्ये तुम्ही ठाम राहाल हा तुमचा विश्वास आहे, पण तुम्ही जनतेला तो कसा पटवून द्याल?
जनतेला खरं म्हणजे माझी लढाई जनतेसाठीची आहे आणि त्याच्यामुळे कुठल्याही मी दबाव तंत्राला घाबरलो नाही, थांबलो नाही. कारण जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे लोकांसाठी करण्याची तुम्हाला जेव्हा जिद्द असते, आवड असते, तर कुठल्याही प्रकारचं दबाव तंत्र येवो त्याच्याने तुम्हाला काही फरक नाही पडत, कारण तुम्हाला जनतेसाठी करायचं आहे आणि लढाई ही आपली प्रामाणिक आहे. त्याच्यामुळे मी कुठं काही घाबरलो नाही, दटून राहिलो.
ज्या पद्धतीने तुम्ही म्हणालात की लढाई ही जनतेसाठीच आहे, तर तुमच्या प्रभागात देखील जनतेचा म्हणजे जनता खूप आहे, म्हणजे प्रभाग खूप मोठा आहे तुमचा थोडक्यात.
हो हो.
तर या तुमच्या एवढ्या मोठ्या प्रभागातील जनतेचे जे प्रश्न आहेत त्याकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता?
जनतेचे प्रश्न कॉमन असतात ते. रस्ते असेल, शाळांची सुधारणा असेल, दर्जा सुधारणा असेल, महिलांचं भयमुक्त महिला असेल किंवा महिलांना चांगल्या प्रकारे स्वयंरोजगार द्यायला पाहिजे किंवा सन्मान मान या गोष्टी असतात.
तर या सगळ्या प्रश्नांकडे तुम्ही काम करण्याची तुमची इच्छा आहे या सगळ्या प्रश्नांवर, पण निवडून आल्यानंतर तुम्ही नगरसेवक पद तुम्हाला मिळाल्यानंतर या प्रश्नांवर तुम्ही किती दिवसात आणि कशा पद्धतीने काम करणार, असं काही तुम्ही उपाययोजना केलेल्या आहेत का की लवकरात लवकर सिद्ध व्हायचे स्वतःला?
हो. हो ताई, आज मी म्हणजे स्वतःला सिद्ध करत आलो, त्याच्यामुळे आज मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाची उमेदवारी भेटलेली आहे. आणि येणाऱ्या काळात ही जबाबदारी एवढी मोठी असून त्या जबाबदारी म्हणजे आपण अजून वाढ करणार. आणि असं नाही का बा नगरसेवक झाले मग करू, तो भागच नाही आपला. आपण लगेच काम चालू करू. काय प्रभागामध्ये काय जे प्रॉब्लेम असेल त्याला लवकरात लवकर आपण सॉल्व्ह करू बा असं.
आताच तुम्ही म्हणालात की पक्षाने तुमच्यावर विश्वास दाखवलेला आहे आणि पक्षाने तुमच्यावर ही जबाबदारी टाकलेली आहे, पण पक्षाने तुमच्यावर जी जबाबदारी टाकली आहे त्यासोबतच तुमची जी लढत आहे ती दिग्गजांसोबत आहे. तुमच्या प्रभागातून निश्चितच दिग्गजही लढत आहेत, तर तुमची लढत जी होणार ती चुरशीची असणार आहे, पण त्यांच्या समोर तुम्ही स्वतःला कसं सिद्ध कराल?
सिद्ध तर बघा मी ताई आज पण करतोच आहे आणि मी स्वतःला सिद्ध करत असताना शेवटी ही राजकारणामध्ये ही जनता जनार्दन असते. ती जनता जनार्दन ठरवल का बा याचं काम कसं आहे, संपर्क कसं आहे, बोलणं कसं आहे, ते जनता ठरवल. ते मी जनतेवर सोडलंय, माझं मी काही त्याच्यावर सांगू नाही शकत बा असं.
म्हणजे जो जनतेचा कौल असेल तो निश्चितच तुम्हाला मान्य असेल यापुढे देखील.
हो, तो 100%.
आता तुमचा प्रभाग जो आहे 22 ड हा निश्चितच खूप मोठा प्रभाग आहे आणि या प्रभागामध्ये विविध जाती धर्माचे लोक आहेत, त्यात मराठा आहेत, दलित आहेत, धनगर, मुस्लिम तसंच इतर सर्व समाजाचे लोक त्या ठिकाणी आहेत. तर या सर्व समाजासाठी एकत्रितपणे विकासाचा काय प्लॅन तुमच्या याच्यात आहे पुढे?
सर्व समाजासाठी ना ताई, म्हणजे कॉमन विषय असं काही नाही. चांगली सुविधा देणं लोकांना, पाणी पुरवठा असेल, आमच्या प्रभागामध्ये पाण्याचं खूप ठिकाणी काही प्रॉब्लेम आहे, काही ठिकाणी रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे. आज पण काही ठिकाणी आता आम्ही प्रभागात फिरतोय, लोकांसमोर जातोय, तर कुठं रस्ते व्यवस्थित नाही, कुठं ड्रेनेज आज पण ओपन आहे, नाळ्या ओपन आहे, कुठल्याही प्रकार त्याला व्यवस्थित म्हणजे हे नाही. तर त्या गोष्टी आपण करू 100% बा असं.
तुम्ही ज्या पद्धतीने आज प्रचारासाठी फिरतायत त्यावेळेस तुमच्या लक्षात येते की प्रभागामध्ये काय समस्या आहे, तर एक सामान्य माणूस म्हणून नगरसेवक झाल्यानंतर त्या समस्यांकडे तुम्ही कसे पाहाल?
सामान्य नागरिक म्हणजे बघा ताई, आपण कुठलाही कोणी माणूस असो त्याला एक अपेक्षा असते का बा तो नगरसेवक झाल्यानंतर त्यांनी काही जे प्रॉब्लेम असेल, जे छोटे छोटे प्रॉब्लेम आहे, काही मोठे प्रॉब्लेम नाही. रस्त्यांचा विषय असेल, लाईटिंगचा असेल, अजून काही दुसऱ्या ज्या गोष्टी असेल, तोच विषय, काही वेगळा विषय नसतो, त्याच्यावर काम करायचं बस.
तर नगरसेवक पद मिळाल्यानंतर 5 वर्ष तुम्ही जनतेचे सेवक होतात, बरोबर?
बरोबर.
पण आज बऱ्याच प्रभागांमध्ये हीच समस्या आहे सामान्य जनतेची की नगरसेवक प्रभागामध्ये फिरकतच नाही, त्यामुळेच कुठल्या उपाययोजना केल्या जात नाही, सुधारणा होत नाही. यावर तुमचं काय मत आहे?
नाही, स्वाभाविक आहे ताई, जनता ही तुम्हाला त्यांची सेवा करण्यासाठी निवडून देते आणि तुमचं पण ते कर्तव्य आहे का बा तुम्ही ते त्या गोष्टीला पाळायला पाहिजे. कारण खरंच असं होतं का बा नगरसेवकडे झाला बा का तो मग प्रभागात फिरत नाही, लोकांच्या संपर्कात राहत नाही, तर या गोष्टी नाही व्हायला पाहिजे. तुम्हाला ज्या जबाबदारी जनतेने दिली आहे, लोकसेवा करण्यासाठी तुम्हाला निवडलेलं आहे, तर त्या हिशोबाने तुम्ही लोकांच्या टचमध्ये राहायला पाहिजे, कायम लोकांच्या सुखात दुःखात. ठीक आहे बा, एखाद्याने फोन केला तुम्हाला का बाबा कुठं हे काम, तसं नाही, तुम्ही होऊन जनतेकडे जा, जनतेमध्ये घुसा. ज्या प्रकारे आपण नगरसेवक होण्यासाठी धावतो, लोकांसाठी फिरतो, हात जोडतो का बाबा मला मतदान करा, त्याच प्रकारे तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर पण लोकांमध्ये जा, लोकांशी संपर्क साधा का बाबा लोकांमध्ये घुसा, का बाबा तुमचे काय प्रॉब्लेम आहे काय नाही आहे मला सांगा, आम्ही ते सॉल्व्ह करू.
निश्चितच तुमचा लोकांच्या प्रती असलेला एक आदर याच्यातून स्पष्ट होतोय. तर शिक्षण आणि युवक यांची जी समस्या सध्या सगळीकडेच भेडसावते तीच निश्चित प्रभागामध्ये देखील असेल. तर शिक्षणासाठी तुम्ही काय वेगळ्या उपाययोजना करणार आणि युवकांसाठी काय वेगळ्या उपाययोजना करणार?
शिक्षणासाठी तर चांगला एक दर्जा आपण निर्माण करू त्या प्रभागामध्ये, आणि युवांसाठी स्वयंरोजगार असेल किंवा अभ्यासिका असेल. आणि हे बघा, माणसाचं युवकांचं करिअर फक्त त्याच गोष्टीवर डिपेंड नाही आहे. करिअर म्हणजे तुम्ही कुठं पण साध्य करू शकतात, स्पोर्ट्स असेल, क्रिकेट असेल, अजून पण काही गोष्टी असेल, त्याच्यात पण माणूस स्वतःला सिद्ध करू शकतो. फक्त तुम्हाला ते आवड पाहिजे किंवा त्याला एक चांगल्या प्रकारे व्यासपीठ पाहिजे आणि ते व्यासपीठ निर्माण करू अशी मी इच्छा बाळगतो बा प्रभागामध्ये.
बरोबर. या प्रश्नांसोबतच महिलांच्या सुरक्षिततेचा, त्यांच्या सक्षमीकरणाचा खूप मोठा प्रश्न सध्या समाजामध्ये निर्माण झालेला आहे. महिला सुरक्षित नाहीये. तर तुमच्या प्रभागातल्या महिला म्हणा किंवा नाशिकमधल्या महिला सुरक्षित राहण्यासाठी काही उपाययोजना तुमच्या कल्पनेत आहेत का? त्यावर तुम्ही काही काम करणार आहात?
हो, 100% ताई. महिलांचं हे बघा, खरं म्हणजे महिला ही घरातली एक म्हणजे पाया आहे बा तुमचा, आणि महिला घरात नाही तर तुमचं घर खाली काही जात. महिलांसाठी आपण चांगला सन्मान महिलाचा आपण करायला पाहिजे खरं म्हणजे. आणि महिलाच एक अशी गोष्ट आहे का ते तुमच्या कुटुंबाला, तुमच्या वारसाला पुढे घेऊन जाते, पण ती महिलांसाठी तुम्ही काहीतरी एक व्यवस्थित स्वरोजगार निर्माण करून द्यायला पाहिजे का ते स्वतःच्या पायावर उभे राहायला पाहिजे, कोणावर डिपेंड नाही राहायला पाहिजे, अशी आमची माझी वैयक्तिक इच्छा आहे बा असं.
अशा पद्धतीने महिलांसाठी तुम्ही काम करण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि याआधी तुम्ही जसं म्हणालात की तुमचा प्रभाग खूप मोठा आहे, दाट वस्तीचा आहे, त्या वस्त्यांमध्ये तुम्ही आज फिरतायत, प्रचारासाठी फिरतायत किंवा तिथल्या नागरिकांशी तुमची आधीच नाळ जोडलेली आहे, त्यामुळे तुम्हाला तिथला सगळा अनुभव आहेच. पण तेच नगर तुमचं सुंदर होण्यासाठी म्हणा किंवा काही अजून त्याच्यामध्ये वेगवेगळ्या उपाययोजना करण्यासाठी तुमच्या मनामध्ये काय कल्पना आहेत आणि तिथे तुम्ही काय करू इच्छिता?
100% ताई, मला तर खरं म्हणजे आमचा जो Prabhag 22 आहे तो एक पुढं खूप पुढं घेऊन जायचं आहे, एक वेगळं डेव्हलपमेंटकडे, आणि स्मार्ट Prabhag 22 मला करायची माझी इच्छा आहे. ते स्मार्टमध्ये चांगले रस्ते असेल, ड्रेनेज असेल, सुखसुविधा असेल, हे माझं प्लॅन आहे बुवा. आणि 100% आपण ते काम करू बुवा असं.
हे तुमचं स्वप्न आहे, पण आज तुम्ही त्या वस्त्यांमध्ये फिरताय, जो म्हणजे तुम्ही आपण थोडक्यात स्लम एरिया म्हणतो थोडक्यात, म्हणजे रोकडबावाडी आहे, अण्णाभाऊ साठे नगर आहे, बागुल नगर आहे, अशा वस्त्यांमध्ये तुम्ही फिरताय, तर तिथलं चित्र तुम्हाला काय वाटतंय? त्या चित्राकडे बघून तुम्हाला काय वाटतंय?
तिकडे चित्र असं असतं ताई, खरं म्हणजे तुम्हाला सांगतो मी का जेव्हा आपण एक नगरसेवकची म्हणजे निवडणूक जेव्हा आपण लढण्यासाठी लोकांसमोर जेव्हा जातो, आणि होतं काय माहिती आहे का ताई, माणूस तो जातो पण नंतर तो नगरसेवक झाला का तो भागात तो फिरतच नाही. आता फिरत नाही तर ते काय होतं माहिती आहे का, आज अशी परिस्थिती आम्ही फिरतोय तर आज पण तेच प्रॉब्लेम तिकडे आहे. व्यवस्थित रस्ते नाही आहे, ड्रेनेज ओपन आहे, गटारी ओपन आहे, उघड्यावर पडले, नाळ्यांचं पाणी गटारीचं पाणी बाहेर येतंय, आणि नंतर तो लोकप्रतिनिधीला फिरत जातच नाही बा मुळात. तर त्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे खरं म्हणजे. हे बघा, शेवटी ते पण माणूस आहे, ते पण तुम्हाला मतदान करतात, त्यांना पण काही अडचण तर तुम्ही जायला पाहिजे, घुसायला पाहिजे, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला पाहिजे.
बरं. आणि आता अशा परिस्थितीमध्ये ही लोक तिथे राहत आहेत, तुम्ही आज त्यांचं वास्तव अनुभवलंय, तुम्ही तिथून फिरतायत, गल्लीबोळातून तुम्ही प्रचारासाठी फिरतायत, तुमच्या समोर ते वास्तव सगळं आलेलं आहे, तर या सगळ्या परिस्थितीबद्दल तुम्हाला एक माणूस म्हणून काय वाटतं?
माणूस म्हणजे ताई, आपण ऍक्च्युअली खरं म्हणजे तुम्हाला जी जबाबदारी लोकांनी दिली समजा बाबा नगरसेवक झाल्यानंतर तुमची जबाबदारी ती की तुम्हाला ते काम करावं लागेल, कारण लोकांनी तुम्हाला त्याच्यासाठीच निवडून दिलेलं आहे, तुम्ही ते काम 100% करायला पाहिजे बुवा असं.
तर अशा पद्धतीने अन्सार शेख आपल्यासोबत या चर्चासत्रात सहभागी झालेले आहेत आणि या ठिकाणी आपण घेऊ एक छोटीशी विश्रांती, पण चर्चासत्र पुढे असंच चालू राहणार आहे. पाहत रहा Samvidhan News.